सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यामधील गवाणे गावातील चित्रकार अक्षय मिस्त्री यांनी आजवर तांदूळ, तीळ, शेतात महाकाय अशी विविध प्रकारची चित्र साकारली. बुधवारी 19 फेब्रुवारी 2025 रोजी साजऱ्या होणाऱ्या शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवरायांचं आत्तापर्यंतचं अतिसूक्ष्म चित्र अक्षय मिस्त्री यांनी साकारलंय. छत्रपती शिवरायांच्या कलाकृती चित्राची उंची अर्धा मिलीमीटर तर लांबी अर्धा मिलीमीटर अशी आहे. वाळूच्या कणावर हे चित्र साकारण्यात आलंय. वाळूच्या कणावर हे चित्र साकारायला अक्षय मिस्त्री यांना 10 मिनिटांचा कालावधी लागला. मात्र अशा पद्धतीनं वाळूच्या कणावर हे चित्र साकारण्यासाठी अक्षय मिस्त्री यांना 3 ते 4 महिने खूप सराव करावा लागला. या चित्रामध्ये ॲक्रेलिक कलर्सचा वापर करण्यात आलाय. पाहूया अक्षय मिस्त्री यांची अनोखी कलाकृती.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजपती, अश्वापती, भूपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्याय अलंकार मंडित, शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
नमस्कार, चित्रकार मी अक्षय मेस्त्री. शिवजयंतीच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांचं सूक्ष्म चित्र साकारलंय वाळूच्या कणावरती. याला कालावधी 10 मिनिटं लागले. ॲक्रेलिकचा कलर वापरून हे चित्र पूर्ण केलंय. शिवजयंतीच्या निमित्ताने ही एक वेगळी कल्पना, एक संकल्पना. धन्यवाद.